शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पते हर हर.
हॅलो, या ठिकाणी हॅलो या ठिकाणी महालक्ष्मी उद्योग समूहाच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मान्यवरांचा उद्योग समूहाच्या वतीने सत्कार होत आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण आपल्या सत्काराचा स्वीकार करावा.
आताच मंचावर आपला जो कार्यक्रम घेणार आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा पूर्ण पैठणीचा खेळ खेळणार आहोत, याचे अ, अ, सर्व सूत्रसंचालक असणारे कलाकार मतीन खान, शेख अखिल, लक्ष्मण खंडागळे आणि श्याम चव्हाण, महेश रोकडे हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं देखील स्वागत. त्यानंतर सोनल चोपडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर रणजित चोपडे यांचा सत्कार श्री सोमनाथ क्षीरसागर यांच्या हस्ते पार पडत आहे. अप्पासाहेब उबाळे यांचा सत्कार देखील श्री सोमनाथ क्षीरसागर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. पाऊस आहे थोडा, जाईल तो पण निघून. श्री शहाजी आबा शिंदे यांचा सत्कार श्री वैभव चोपडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. श्री सुरेश बागल यांचा सत्कार श्री दगडूदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
वतीने सत्कार होत आहे, तो सत्कार सोनल चोपडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच शिवगंगा सुभाष शिंदे यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे, तो देखील सत्कार या ठिकाणी सोनल चोपडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
येतीये येतीये.
आज आपण इथे एकत्र दगडू दादा चोपडे यांच्या आग्रहाखातीर आणि त्यांच्या आशीर्वादाने म्हणा, सहकार्य म्हणा, आमची टीम इथं आलेलो आहोत. तर तुमच्यातल्या ज्या कोणी महिला भाग घेणाऱ्या असतील त्यांनी न लाजता, न म्हणजे कसलाही संकोच न करता बिनधास्त सगळ्या गेम मध्ये भाग घ्यावे असं मी सगळ्यांना विनंती करते. कारण तुम्ही लाजून काही चालणार नाहीये. आलं का लक्षात? नेहमी काय असतं आपलं घर, मूल, चूल यातच आपलं आयुष्य चाललेलं आहे. आज दगडू दादांनी जो कार्यक्रम ठेवलाय तो फक्त एन्जॉय साठी ठेवलेला आहे. स्त्री ही काही घराची शोभा नसून ती एक समाजाचं बळ पण आहे आणि हे आपण सगळ्यांना आज दाखवून देऊया. आणि इथे छान छान बक्षिसं पण आणलेले आहेत, पैठण्या वगैरे बघूयात आपल्यातली कोण कोण मानकरी ठरतायत ते आपण आता बघूयात. तर पहिला गेम घेतोय आपण तळ्यात की मळ्यात. त्यासाठी महिलांनी उभा राहावे उठून. कोण कोण महिला भाग घेत आहेत त्यांनी उभा राहावे जागेवरच. तळ्यात मळ्यात. आणि जास्तीत जास्त महिलांनी भाग घ्यावा. ताई, काय नवरा बसलाय का समोर? हा, बोलवायचं का त्यांना खेळायला? चला, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
दोन पायावर उडी मारा, उडी उडी.
चला चला चला, या जरा अलीकडे या.
हो, इकडे इकडे घ्या ना सगळे.
जंप मारा, जंप.
इकडे इकडे, अलीकडे अलीकडे आम्हाला अलीकडे इकडे.
पलीकडच्या महिलांनी अलीकडे या.
दमले बाबा खेळ घेणारे.
अहो ह्या काय हरायचं नावच घेत नाही तुमचं.
ताण लागली ताण, बॉटल आणा पाण्याचे.
हा, काय खाल्लंय तुम्ही आज काय माहिती? या चौघींनी.
लाडू लाडू शिल्लक सगळं संपलं ते.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात,
जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी शेवटपर्यंत जमले नाही.
तळ्यात. अहो तळ्यात म्हणले.
या तिघींसाठी जोरदार टाळ्या एकदा.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात. आता तर लय जोर आला, एवढ्या लांब चालल्यात. आता लय जोर आला, आता वाटायला लागले पैठणी भेटती का काय. हा जवळ आलंय. काय जवळ आलंय?
चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात.
येतीये येतीये अनुपमा ताईंची टीम येतीये येतीये अनुपमा ताईंची टीम येतीये. झिंगाट पावल मंचावर दुम दुम मचतीये. तळ्यात मळ्यात गाजती नाव, हास्याचा पाऊस जल्लोष भाव. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर ड्रीम. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर ड्रीम.
तू यो.
अरे झोपला का? ऐ!
गेला तो गेला.
असा काय उठणार आहे हो?
कसा उठवतो मग?
कबड्डी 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 कबड्डी
अरे फू बाई फू, फू गाडी फू, गेलास काय तू?
कबड्डी कबड्डी कबड्डी.
अरे फू बाई फू, गेलास मेलास काय तू?
अरे गेला का तो?
अरे फू बाई फू. अरे गेला दिसत ते. ए
करण अर्जुन बघितला,
हा हा हा.
रामा श्याम बघितला, किसन कन्हैया बघितला, एकाला मारले एकाला लागत.
अरे ते पिक्चर होता.
आता उठला.
उठला. अरे
जंगल की खामोशी समझकर ये समझना नहीं चाहिए कि वहां शेर नहीं है. हो सकता है कि शेर सो रहा हो.
अरे झोपला ते.
अरे उठ.
अरे अरे ते गेलं झोपीतच आहे आणि
स्वप्न स्वप्न.
स्वप्न आहे?
उठला का?
नाही उठत ते. थांब, मी बटन दाबितो त्याच.
और शेर का खेल कैसे हैं आपके बाल बच्चे? बाल सर पे है, बच्चे घर पे है. सर पे बाल और बच्चे घर पे, वाह. और आपके कैसे हैं बाल बच्चे?
बाल काले है, बच्चे गोरे है.
वाह, बाल काले हैं और बच्चे गोरे, अजीब जानवर है ये.
हा
मोना डार्लिंग, हमारा माइकल अभी साइकिल लेकर आता ही होगा.
हा अरे बाबू कुठे?
अरे तिच्या अंगात आलं दिसतंय.
मार मार मार, बटन दाब, बटन दाब, बटन दाब.
थांब थांब, मी बटन दाबतो. अरे काय बटन आहे याच कुठं
स्वप्नात येते.
उठलोय आत्ताशी.
आ गए क्या तुम?
हा
हा.
हमारे अनुपमा ताई बोलते थे, खाना खाते वक्त मेहमान आते और सोते वक्त दुश्मन आते.
हा, अरे बाप, हा.
हा.
दुश्मन आहे तुम. अरे काय स्वप्न बघत होतो मी छान, सगळे वाटोळं करून टाकलं तुम्ही माझ्या स्वप्नाचं.
सांग ना.
तुमच्यात हिंमत आहे का?
हिम्मत माझ्या घरी कामाला आहे.
ओ हिंमत ह्याच्यापाशी का आम्हाला, तुमच्यापाशी?
अरे माझ्या घरी झाडून घ्यायला ये.
वा वा, श्याम काका पाणी आणा.
हो, आलो आलो.
श्याम काका, अरे काय आणलं याच्यात श्याम काका?
पाणी.
नमस्कार.
नमस्कार.
अरे झाकण उघड ना.
अरे काय काय करायला लागलं हे? अरे
हे कसं
काय करतोय हो?
आंघोळ करतो.
आंघोळ कोणची हे असली
त्यांची तशीची आंघोळ.
अशीच आहे?
हो.
लोग ढक्कन खोल के स्नान करते हैं और हम हैं तो ढक्कन लगा के करते हैं.
अरे बापरे.
श्याम काका,
हा
बर.
श्याम काका आओ यहाँ पर.
बर.
ह्यांना स्वप्न ऐकायचं म्हणते मी.
हो, सांगा सांगा, स्वप्न सांगा त्यांना.
ह्यांच्यापाशी माझी माझं जे स्वप्न आहे ना ऐकायची हिंमत आहे.
हा, हाय हाय हाय, सांग.
बापरे
ह्यांच्यापाशी हिंमत कामाला आहे आणि ह्यांच्यापाशी झाडू लावते.
बापरे.
हो सांग सांग.
सांगा स्वप्न सांगा त्यांना.
सांगू ना?
हा सांग.
हो सांगा.
या या,
सांग सांग.
अरे सांग आधी.
स्वप्न ऐकायचं ना तुला?
हा सांग सांग.
एका रविवारच्या रात्री मी सेकंड शोला गेलो आणि एक पिक्चर पाहिले. पिक्चरचे नाव
असे होते का?
एकच पिक्चरचे नाव लव्ह एटी सिक्स होते. पिक्चर सुटल्यानंतर घरी गेलो.
हा
घरात ढकनाचा त्रास होता म्हणून शेजारीच्या बाहेरच्या वट्यावर झोपलो.
हो
एक थंडगार हवाचा झोका आला आणि मला झोप लागली.
हा. अरे सो
आणि त्या झोपीत मी एक स्वप्न बघितले की मी एका तुफान मी एका समुद्राच्या किनारी बसलो होतो.
हा
समुद्रात तुफान सारख्या पाण्याच्या लाटा येत होत्या आणि खडकावर आदळत होत्या. इतक्यात एक मासा पाण्यातून खडकावर आदळला, त्याला पाण्याची गरज होती. मी त्याच्यापाशी गेलो.
मी त्याच्यापाशी गेलो, त्याला हाताने उचलले आणि पाण्यात फेकले. ते पुन्हा उडून खडकावर आदळले.
बा
मी पुन्हा त्याला हाताने घेतलं, त्याच्याकडे पाहतो तर ते मरण पावला.
अरे अरे रे रे, तू खाली कशाला आला रे?
अरे बापरे.
होय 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 वर.
त्याला मी पाणीमध्ये जलसमाधी दिली आणि उदास चेहरा घेऊन माघारी फिरलो.
हा हा
बघतो की माझ्या समोर एक सुंदरशी मुलगी उभी होती.
हा हो
त्याचा चेहरा चेहरा नाही हिरा होता आणि त्या हिऱ्याची नजर माझ्याकडे होती आणि माझी नजर तिच्याकडे होती.
हो.
ती इतकी सुंदर होती का त्याला बघून माझी नजर फिसलत होती.
ए जाणारा
मला
ऐक ना, स्वप्न आहे, स्वप्न ऐक ना.
आज स्वप्न आलं
अरे मला नाही ऐकायचं तो स्वप्न.
त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि सुट्टेच I love you हे शब्द आहे मला सांगितलं आणि माझ्या अंगावर पडली. मी इकडे टचकून उठलो, बघतो की आमचा शेजारी दारू पिऊन माझ्या अंगावर पडला होता.
बाबू.
ए चिचुंद्रे, उठ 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 उठ. होय वर, होय वर.
मला ऐकायचं, मला नाही नाही
स्वप्न ऐकत होतो ना तुला, होय वर. ए चिचुंद्रे,
स्वप्न ऐकायचं हिम्मत तुझ्यापाशी कामाला आहे.
नग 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 नग.
स्वप्न ऐक, स्वप्न ऐक.
आणि निघून गेले.
हा
मी इकडं डचकून उठलो
हो.
आणि त्याच्या कमरावर दोन तीन लाता दिल्या आणि बाजूला झोपलो. पुन्हा मला त्याच मुलीचे स्वप्न पडू लागले. मी एका दिवशी माझे ते स्वप्न माझ्या जवळच्या मित्राला सांगितलं.
ए जाणारा, तू जाणारा.
मला ऐकायचं, मला नाही ऐकायचं,
अरे वर वर.
मला नाही ऐकायचं.
ऐक, स्वप्न ऐक, स्वप्न ऐक नाही ना. खाली काय आहे? पन्नास बारा तू हा समजत नाही सांगितलेलं.
अरे काय बोलतोय?
तो हसला आणि म्हणाला, अरे वेड्या, तुला प्रेम होणार. जसं तिने प्रेमाचं नाव घेतलं तीच मुलगी माझ्या समोरून येत होती. अरे मी म्हणालो, अरे हीच मुलगी माझ्या स्वप्नात येते. ते म्हणाला नसेल, पण माझे मन राहिल्या नाही गेले आणि मी त्याच्यापाशी गेलो
रे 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 रे, स्वप्न ऐकायचं नाही तुला?
मला ऐकायचं, मला ऐकायचं,
हा ऐकायचं होतं ना? ऐक ए चिचून,
मला ऐकायचं,
स्वप्न ऐक.
आणि त्याला म्हणलं एक्सक्यूज मी. ती म्हणाली यस. मी म्हणालो मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं दिसतं. ती म्हणली पाहिलं असन, अवश्य पाहिलं असन, कारण की मी पुण्याच्या पागलखान्यात नर्स आहे.
अरे रे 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 रे, नाही ऐकायचं होतं ना तुझं स्वप्न? स्वप्न
मला नाही ऐकायचं.
मला नाही ऐकायचं. मला नाही ऐकायचं.
मला ऐकायचं.
मला नाही ऐकायचं.
आणि एवढं बोलून ती निघून गेली. माझा मित्र जोर जोराने हसू लागला.
मला नाही ऐकायचं.
हे काय बाबा?
मी त्याचे हे शब्द मनावर नाही घेत. माझं मन तर इतकं सांगायचं.
मला नाही ऐकायचं.
हा, कसं नाही ऐकतो तू?
मला नाही ऐकायचं.
बस.
मला नाही ऐकायचं.
माझा मित्र जोर जोराने हसू लागला.
हो.
आ? मी गालावर हात ठेवून त्या मित्राला म्हणालो, अरे मित्रा, मी समजत होतो की माझे स्वप्न माझ्या मुठीत आहे, पण मला हे कुठे माहित होते की माझे स्वप्न एका बर्फाच्या तुकड्यासारखे हातातून फिसलून जाईल. म्हणून तुला स्पष्ट करून सांगतो की रात्रीचे स्वप्न पाहू नये आणि दिवसा चपला खा. श्याम काका बघा, हाय का गेले
हो, बर बर, बघतो बघतो.
नाडी
हे जाणार आहे. यांची चुंदरी पण आहे. यांचं ऍडमिशन करा मसन वाटत, मसन वाटत ऍडमिशन करावं लागतं यांचं.
वर जरा ह्याला ह्याला वर बस, ह्याला वर आता. अजून गेला नाही तू. अजून एक स्वप्न सांगतो तुला.
गेला नाही तो, जाणार आहे, जाणार आहे ते.
मला नाही ऐकायचं.
ये इकडं.
मला नाही ऐकायचं.
कसं ऐकत नाही रे तू?
नाव हास्याचा पाऊस, जल्लोष भाव. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर ड्रीम. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर ड्रीम.
ढोलकी संबळावर थिरकू लागली जनता, कॉमेडी शोचा लागला रंग मस्त. होम मिनिस्टरच्या गप्पा धमाल, आमचं परफॉर्मन्स झकास कमाल.
अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्याच्या मनात सुपर ड्रीम. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्याच्या मनात सुपर ड्रीम. संगीत खुर्चीचा लागला खेळ, नाचताय सगळे, कोण पहिलं मेल. फुगडी फिरते हसत गाव, स्टेजवर धम्माल भारी ठाव.
उखाणे घेतात मराठमोळे, ताईंचे शब्द सोन्याहून भोळे. कोटी हसवते कॉमेडी भारी, ताईंच्या टीमची आगळी शोभा सारी.
लोकांचा उत्साह आभाळाला भिडतो, आमचा परफॉर्मन्स अंगात जोश दाटतो. तालावर थिरकती साऱ्या सखी, अनुपमा ताईंची जिंकली सखी.
शेवटी सलाम सगळ्यांना देतो, आपुलकीचा मेळ आपण ठेवतो. ताईंच्या टीमचा हा सोहळा खास गड्या, आपलं महाराष्ट्र सुप्रसिद्ध आज.
येतीये येतीये अनुपमा ताईंची टीम येतीये, झिंगाट पावलं मंचावर फोर धूमचतीये. तळ्यात मळ्यात गाजती नाव, हास्याचा पाऊस जल्लोष भाव. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर ती. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर टीम. अनुपमा पाटील ताईंची टीम सगळ्यांच्या मनात सुपर टीम.